माझ्या या चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आजच्या या भागामध्ये आपण बघणार आहोत मिक्स डाळींचे असे मस्त सांडगे कसे करायचे आणि मुख्य म्हणजे या सांडग्यांसाठी आपल्याला गिरणीमधून पीठ दळून आणण्याची काही गरज नाही. तुम्हाला जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही घरामध्येच हे पीठ दळून एकदम झटकीपट हे सांडगे तयार करू शकता. याचं पीठ तुम्ही तयार करून जेव्हा तुम्हाला वेळ असेल तेव्हा याचे सांडगे घालू शकता. आपण लगेचच बघूया हे सांडगे करण्यासाठी आपण साहित्य काय घेतलेलं आहे. तर मिक्स डाळीचे सांडगे करण्यासाठी इथे मी मटकीची डाळ घेतलेली आहे. इथे दोन वाट्या मटकीची डाळ मी घेतलेली आहे. दोन वाट्या मटकीच्या डाळीसाठी एक वाटी मुगाची डाळ आणि एक वाटी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. आता अशी एक वाटी तुम्ही पण सेट करून ठेवा आणि त्यानेच मटकीची डाळ, हरभऱ्याची डाळ आणि मुगाची डाळ एवढं घ्यायचं आहे. वजनी प्रमाण बघायला गेलं तर दोन वाट्या म्हणजे दोनशे पन्नास ग्रॅम म्हणजेच पाव किलो मटकीची डाळ घेतलेली आहे आणि अर्धा पाव मुगाची डाळ आणि अर्धा पाव हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. तर सगळ्यात आधी आता मटकीची डाळ, हरभऱ्याची डाळ आणि मुगाची डाळ जी आहे ते आपण स्वच्छ एका नॅपकिनने पुसून घेणार आहोत. काय होतं, या डाळींवरती भरपूर सारे पावडर्स असतात. या डाळी जास्त टिकण्यासाठी, व्यवस्थित टिकून राहण्यासाठी मग ह्या ज्या पावडर असतात तर त्या आपल्याला होईल तितक्या पुसून काढायच्या आहेत. तर असा नॅपकिन घ्यायचा आणि अशा या पुसून घ्यायच्या आहेत. इथे आपण डाळी धुवून वगैरे काहीच घेणार नाही, तर फक्त आपण डाळी इथे पुसून घेणार आहे नॅपकिनने. म्हणजे सगळ्या ज्या पावडर वगैरे लागलेल्या असतात या डाळींना तर त्या पण निघून जातात. आता बघा, अशा या डाळी पुसून घेतल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये या मी अशा दळून घेणार आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मूठशेख्या या डाळी भाजून पण घेऊ शकता. म्हणजे खूप जास्त कडक भाजायचे नाही, फक्त हाताला थोडंसं गरम लागेल एवढ्या या डाळी भाजायच्या आणि अशी त्याची पूड करून घ्यायची. मी इथे भाजून न घेताच या डाळी ज्या आहेत त्या मिक्सरला अशा दळून घेतलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने खूप बारीक पण न दळता अगदी जाडी भरडी पूड इथे मी केलेली आहे आणि हे मिक्स पीठ जे आहे ते आपण मिक्सरमध्ये तयार करून घेतलेलं आहे. त्यानंतर आता एक छोटंसं वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी साठी दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत. त्यामध्ये एक चमचाभर जिरे टाकायचे आहेत. आता हे आपण मिक्सरला फिरवून घेऊया. जिऱ्यांचं प्रमाण किंवा लसणाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी अधिक तुम्ही करू शकता. आता बघा, इथं दळून घेतलेलं पीठ जे आहे त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेत आहे. आता याच्यामधले जेवढे जिन्नस आहेत कमी अधिक तुम्ही प्रमाण करू शकता तुमच्या चवीनुसार. त्याचबरोबर अर्धा चमचाभर हिंग मी टाकलेला आहे.
आणि लाल मिरची पावडर, त्याचबरोबर घरगुती जो मसाला आपण वर्षभरासाठी करून ठेवतो ते देखील तुम्ही टाकू शकता. तर या ठिकाणी हा तयार करून घेतलेला लसणाचा आणि जिरीचा जो मसाला किंवा वाटण आहे ते टाकून घेऊया. या वाटणामुळे सांडग्यांना अतिशय चांगली चव येते म्हणून आपण हे वाटण टाकलेलं आहे. त्याचबरोबर आता याच्यामध्ये भरपूर सारी कोथिंबीर टाकूयात. तुम्हाला हव्यास असेल तर तुम्ही मेथीची भाजी देखील थोडीशी यामध्ये टाकू शकता. तर मेथीची भाजी जर टाकली तर मेथीचे सांडगे तयार होतात. त्याचबरोबर हळद आणि ओवा देखील मी याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे. आता हे सगळे मसाले, कोथिंबीर ही सगळी पिठामध्ये आपण छान एकजीव करून घेऊया आणि थोडंसं पाणी टाकून याचा गोळा मळून घेऊया. पाणी टाकत असताना पण एकदम पाणी टाकू नका, कारण अगदी पातळ पीठ आपल्याला सांडग्यांसाठी कधीच करायचं नसतं. तर हे सांडग्यांसाठीचं जे पीठ आहे ते आपल्याला दाटसर घट्टसर असं बनवायचं असतं, त्यामुळे अगदीच अंदाजाने पाणी आपण टाकायचं आहे. आता वाटण करत असताना जे भांड्याला वाटण लागलेलं होतं तर त्यामध्ये देखील मी पाणी टाकून घेतलं आहे आणि ते असं पिठामध्ये आपण टाकून घेऊया. आता थोडंसं पाणी टाकून अशा प्रकारे मी घट्टसर हा गोळा मळून घेतला आहे पिठाचा. बघा, अजिबात जास्त पातळ नाही आहे आणि खूप जास्त घट्टही नाही आहे. तर आता सांडगे आपण तोडून घेऊयात. आता ताटावरती जर तुम्ही हे सांडगे घालणार असाल तर ताटाला तेल लावून घ्यायचं आणि त्याच्यावरती आपल्याला असे सांडगे घालून घ्यायचे आहेत. जर तुम्ही पॉलिथिन पेपरवरती म्हणजे प्लास्टिक पेपरवरती जर सांडगे घालणार असाल तर प्लास्टिक पेपरला तेल लावायची गरज नाही. सांडगे सोडत असताना ते अगदी मोठ्या साईजचे सोडू नका, कारण ते पटकन वाळत नाहीत आणि अगदी छोटे जर तुम्ही सांडगे सोडले तर ते वाळल्यानंतर अजूनच छोटे होतात. त्यामुळे मीडियम साईजचे आपल्याला असे सांडगे घालून घ्यायचे आहेत. तर सगळे सांडगे असे मी घालून घेणार आहे. मध्ये मध्ये जर तुम्हाला वाटलं की खूप घट्ट होतं पीठ तर हाताला पाणी लावून घ्यायचं, पिठाचा गोळा घ्यायचा हातामध्ये आणि असे सांडगे जे आहेत ते तोडायचे आहेत आणि असे घालून घ्यायचे आहेत. तर हे सांडगे आपल्याला उन्हामध्ये दोन दिवस तरी छान असे कडकडीत वाळवून घ्यायचे आहेत.
आता उन्हामध्ये मी हे सांडगे ठेवणार आहे. वाटलं तर तुम्ही एक दिवस पंख्याखाली आणि एक दिवस कडकडीत ऊन सांडग्यांना देऊ शकता. म्हणजे असं दोन दिवस तरी तुम्हाला छान हे वाळवून घ्यायचे आहेत उन्हामध्ये, कारण चांगले जर वाळले तर जास्त दिवस हे चांगले टिकतात आणि जर वाळलेले नसतील व्यवस्थित आणि तुम्ही डब्यामध्ये जर भरून ठेवले हे तर ते लवकर खराब होतात. त्यामुळे चांगले असे कडकडीत वाळवून घ्या. इथे बघू शकताय तुम्ही, मी दोन दिवस छान उन्हामध्ये हे कडकडीत वाळवून घेतलेले आहेत आणि मस्त हे सांडगे अगदी वाळलेले आहेत चांगले. आणि आपले हे सांडगे जे आहेत ते अर्धा किलोच्या प्रमाणात इथे तयार झालेले आहेत. तर अशा प्रकारचे मिक्स डाळीचे सांडगे तुम्ही देखील घरच्या घरी बनवून पहा. अतिशय सोपे आणि साधे आहेत करायला. बऱ्याच महिलांना वेळ नसतो, असं वाळवण करण्याची इच्छा तर असते पण वेळ नसतो. आता सांडगे जरी करायचे म्हटले तरीही ते गिरणीतून दळून आणा किंवा मग डाळी भिजवा, असं भरपूर टेन्शन असतं. तर ते काहीच न करता आपण अगदी सोप्या पद्धतीने हे सांडगे कसे करायचे ते दाखवलेलं आहे. कोणीही घरामध्ये लगेचच हे सांडगे करू शकतं. अगदी तुम्ही नवविवाहित असाल तरीही तुम्ही हे सांडगे अगदी झटकीपट करू शकता आणि वर्षभर हे बनवून ठेवून तुम्ही खाऊ शकता. सांडग्यांची भाजी तर अप्रतिम लागते. जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही ही सांडग्यांची भाजी बनवून खाऊ शकता. घरामध्ये भाजी काय करायची असा प्रश्न पडलेला असेल त्यावेळी चटकन तुम्ही हे सांडगे काढून याची भाजी करू शकता. त्याचबरोबर जेवणाला किंवा जेवणामध्ये तोंडाला चव येण्यासाठी तुम्ही असे सांडगे जे आहेत ते तळून देखील जेवणाबरोबर देऊ शकता. अतिशय सुंदर लागतात. तर नक्की अशी रेसिपी तुम्ही करून बघा. रेसिपी आवडली असेल आपल्या मैत्रिणींनाही शेअर करा, म्हणजे त्यांना देखील ही रेसिपी कळेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.